नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दसरा आणि दिवाळी सणासाठी आनंदाचा शिधा देण्याची मागणी, माजी नगरसेवक विकास लंगोटे यांचे प्रशासनाला निवेदन. परभणी. दसरा आणि दिवाळी सणासाठी आनंदाची शिधा देण्याची मागणी महानगरपालिकेचे माजी सभापती तथा प्रभाग क्रमांक 13चे माजी नगरसेवक विकास लंगोटे यांनी शासनाकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. राज्य शासनाने किमान येत्या दसरा आणि दिवाळी या सणाचे औचित्य साधून यापूर्वी ज्याप्रमाणे रेशन कार्ड धारकांना 100 रुपयामध्ये आनंदाची शिधा किट दिलेली आहे, त्याच धर्तीवर आनंदाची शिधा देण्याची मागणी लेखी निवेदनाद्वारे परभणी शहर महानगरपालिकेचे माजी सभापती तथा प्रभाग क्रमांक 13चे माजी नगरसेवक विकास प्रभाकर लंगोटे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, जिल्ह्याच्या पालकमंत्री सो मेघना दिदी साकोरे बोर्डीकर, मुख्य सचिव आदीकडे केली आहे असून निवेदन नमूद आलेले आहेत. बऱ्याच दिवसापासून पात्र रेशन कार्डधारकांना साखर व खाद्यतेलाचे वितरण बंद आहे. तसेच यापूर्वी सण उत्सवाकरता जी आनंदाची शिधा देण्यात येत होती ती सुद्धा देण्यात येत. रोजगारी मुलांचे संगोपन, शिक्षण व आरोग्य यामुळे आर्थिक अडचणीला तोंड द्यावे लागत असून सामान्य माणूस त्रस्त आहे. पूर्वी ज्याप्रमाणे आनंदाची शिधाची किट देण्यात येत होती, त्याच धर्तीवर या वर्षी लवकरात लवकर शिधा किट उपलब्ध करून देऊन सुखासमाधान जीवन जगण्यास सहकार्य करावे, विकास भाऊ लंगोटे यांनी निवेदनात म्हटले आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.